नमस्कार, आज सहा एप्रिल आणि सांगितलेल्या अंदाजानुसार वातावरण बनतंय. वातावरण बनता बनता वेळच घेणार आहे, पाऊस होणारच आहे, फक्त तुम्ही गाफील राहू नका. या संपूर्ण टायटलसह आपण या अगोदर देखील माहिती दिलेली होती की वातावरण हळूहळू तयार होणार आहे. त्यामुळे पाच सहा सातला जरी पाऊस नाही झाला तर शेतकरी म्हणतील की पाऊस येणार नाही आणि या ठिकाणी आपलं पीक जे असेल तर ते काढणी वाचून भिजेल किंवा काढणी केल्यानंतर देखील शेतकरी या ठिकाणी पावसामध्ये भिजण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही गाफील राहू नका, पाऊस नक्की होणार आहे, वातावरणासाठी वेळ लागेल. यासाठी या संदर्भाची माहिती आपण वारंवार शेतकऱ्यांना प्रत्येक व्हिडिओमध्ये दिलेलीच आहे. आता जवळपास सध्याची परिस्थिती आपण जर बघितली तर चांगल्यापैकी आपल्याला ढग जे असतील तर अरबी समुद्रामध्ये कालच्या तुलनेमध्ये ज्यांनी कालचा व्हिडिओ बघितलेला आहे त्यांना माहिती आहे की या ठिकाणी कमी प्रमाणामध्ये ढग होते, आता चांगल्यापैकी वाढलेले आहे. बंगालच्या उपसागरमधून देखील ढग वाढतील, कारण की या ठिकाणी हवेची जी आहे तर उलटी चक्राकार स्थिती आहे आणि ही जी उलटी चक्राकार स्थिती आहे तर हळूहळू जे असेल तर पश्चिमेकडे सरकत जाऊन या ठिकाणी जे असेल तर बाष्पाचा पुरवठा महाराष्ट्राच्या अंतर्गत विभागामध्ये घेईल आणि त्यासोबतच जो बंगालच्या उपसागरमधून देखील पुरवठा वाढेल आणि मध्य महाराष्ट्र मराठवाड्याच्या आसपास एक हवेची द्रोणीय स्थिती चांगल्यापैकी सक्रिय होईल आणि आठ तारखेपासून मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये गारपीटसह पावसाची शक्यता आहे आणि उद्यापासून विदर्भामध्ये देखील गारपीट आणि पावसाचा अंदाज आहे. उद्याचा अंदाज जर आपण बघितला तर यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती या ठिकाणी विजांसहित गडगडाटी पाऊस आणि गारपीट होण्याचा शक्यता आहे. या खालोखाल जर आपण बघितलं तर पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये देखील उद्या पावसाचा अंदाज आहे, परंतु या ठिकाणी सार्वत्रिक शक्यता उद्या नाही. इथपर्यंत उद्या पावसाचा अंदाज आहे, मराठवाड्यापर्यंत सार्वत्रिक होणार नाही. त्यासोबतच पश्चिमेकडे देखील तुरळक ठिकाणी होऊ शकतो, कारण आपण अगोदर सांगितलेलं होतं या ठिकाणी होईल, परंतु शक्यता थोडी तुरळकसाठीच आहे उद्या. आणि जर समजा वातावरण कदाचित थोड्याफार प्रमाणामध्ये चांगल्यापैकी अनुकूल झालं तर रात्री उशिरापर्यंत देखील शक्यता बनू शकते. त्या संदर्भाचे अपडेट आपण उद्या संध्याकाळी लवकरच तुम्हाला देऊ, जेणेकरून तुम्हाला देखील नियोजन झाकण्या पाकण्याचं करता येईल या ठिकाणी. आणि आठ तारखेपासून जे असेल तर चांगल्यापैकी वातावरण विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये आपल्याला बघायला मिळेल. खास करून मराठवाडा आणि त्यासोबत विदर्भ या ठिकाणी गारपिटीसाठी वातावरण पोषक आहे. संपूर्ण ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला आठ तारखेला बघायला मिळणार आहे आणि घाटापासून ते उत्तर महाराष्ट्रापर्यंत देखील वातावरण हे आठ तारखेला तीव्र असेल. वातावरण हे हळूहळू बनणार आहे, तुम्ही हे लक्षात घ्या. जसं जसं बाष्पाचा पुरवठा बंगालच्या उपसागरमधून वाढेल, अरबी समुद्रातून वाढेल आणि त्यानंतर उत्तर महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये विजांसहित गडगडाटी जोरदार पावसाचं वातावरण बनेल. आणि आठ आठ तारखेला जे असेल तर सांगली आणि कोल्हापूरमध्ये देखील काहीशा जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर नऊ तारखेची आपण स्थिती बघितली नऊ तारखेला देखील काहीसं वातावरण उत्तरेकडे सरकण्याची शक्यता आहे. नाशिक, त्यासोबत अहमदनगर, सोलापूर आणि मराठवाडा आणि पश्चिम विदर्भ खास करून या ठिकाणी जोरदार विजांसहित गडगडाटी पावसाचा अंदाज आहे. असा नाही का पूर्वेकडील विदर्भामध्ये गारपीट आणि पावसाची शक्यता नाही, परंतु या विभागातील पश्चिमेकडील मराठवाडा आणि प मध्य महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना असं वाटतंय की पाऊस होणार नाही, त्यांच्यासाठी सांगतोय की नऊ तारखेला या संपूर्ण ठिकाणी वातावरण तीव्र असेल. नऊ तारखेला विदर्भामध्ये गारपिटीची शक्यता आहे आणि खास करून विदर्भामध्ये जोरदार पावसाचा देखील अंदाज आहे. त्यासोबत घाटाच्यापासून पूर्वेकडे देखील नऊ तारखेला आपल्याला चांगल्यापैकी पैकी पाऊस बघायला मिळणार आहे. आपण व्यवस्थित नियोजन करा. आपल्याला जो पाऊस वेळ घेतोय बनण्यासाठी नक्कीच या ठिकाणी आपला फायदा आहे. आपण त्या फायदा करून आपलं जे नियोजन असेल ते लवकरात लवकर उरकून घ्या. सात तारखेचा हवामानशास्त्र विभागाचा अंदाज बघितला आपण तर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, त्यासोबतच सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या ठिकाणी विजांसहित पाऊस होण्याचा आणि तीस ते चाळीस किलोमीटर वादळी वारे वाहण्याचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर अमरावती आणि यवतमाळला या ठिकाणी उष्णतेचा लाट राहण्याचा येलो अलर्ट आहे. त्यासोबत छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, अहमदनगर, सातारा, सांगली या ठिकाणी हलका गडगडाट होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर आपण आठ एप्रिलचं जर बघितलं तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगर, बीड, परभणी, त्यासोबत लातूर, धाराशिव, सोलापूर या ठिकाणी तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वारे वाहून पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर मराठवाड्यातील हिंगोली आणि नांदेडला आठ तारखेला गारपीट होण्याचा येलो अलर्ट आहे. त्यासोबतच विदर्भामध्ये देखील गारपिटीचा ऑरेंज अलर्ट आहे. वर्धा आणि यवतमाळला ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वादळी वारे वाहून गारपीट होऊ शकते. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी देखील ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर जोरदार वादळी वारे वाहून पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. त्या पाठोपाठ जर आपण बघितलं तर नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सातारा, सांगली या ठिकाणी जे असेल हलका गडगडाट होण्याची शक्यता आहे. आणि नऊ एप्रिलचा जर आपण अंदाज बघितला तर या ठिकाणी मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर, पुणे, त्यासोबत सोलापूर, सातारा, सांगली या ठिकाणी तीस ते चाळीस किलोमीटर वादळी वारे वाहून पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव, लातूर या ठिकाणी विजांसहित पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. या ठिकाणी देखील वादळी वारे वाहतील. तर विदर्भातील अकोला, त्यासोबत वाशिम, यवतमाळ, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर या ठिकाणी देखील वा ताशी तीस ते चाळीस तर चाळीस ते पन्नास किलोमीटर वादळी वारे वाहण्याचा पूर्वेकडील विभागामध्ये पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर खास करून अमरावती, वर्धा आणि चंद्रपूर या ठिकाणी चाळीस ते पन्नास किलोमीटर वादळी वारे होऊन गारपीट होण्याचा या ठिकाणी ऑरेंज अलर्ट आहे. तर या पाठोपाठ जर बघितलं आपण हिंगोली, नांदेड, त्यानंतर कोल्हापूर, नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबारला हलका गडगडाट होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो या ठिकाणी काळजी पण घ्या आणि जो वेळ मिळतोय त्यामध्ये आपल्या पिकांचं काढणी झाकणीचे व्यवस्थापन करा, कारण की वातावरण जरी हळूहळू बनतंय तरी नक्कीच तीव्र राहणार आहे. सध्यासाठी इथंच थांबतो आणि अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला शेती करण्या करण्यासोबतच त्याची माहिती मिळाल्यामुळं आपल्याला हवामान आधारित शेती करता येईल. धन्यवाद.